Vasai पश्चिमेच्या भागात तयार करण्यात आलेल्या स्कायवॉकच्या खालील बाजूस बसवलेल्या फायबर शीट कोसळून खाली पडल्या आहेत. बुधवारी सकाळी 7च्या सुमारास वर्तक विद्यालयाच्या समोरील भागात ही घटना घडली आहे. या दरम्यान कोणीही स्कायवॉक खाली नव्हते, यामुळे मोठा अनर्थ टळला. वसई विरार शहरात वसई रेल्वे स्थानक व विरार रेल्वे स्थानक परिसरात नागरिकांसाठी स्कायवॉक तयार करण्यात आले आहेत. स्कायवॉकच्या खालील बाजूस फायबरच्या शीट बसवण्यात आल्या होत्या. बुधवारी अचानकपणे वसईच्या वर्तक महाविद्यालयाच्या गेटसमोरच असलेल्या स्कायवॉकच्या खालील बाजूच्या फायबर शीट कोसळून खाली पडल्या. या घटनेची माहिती महापालिकेच्या अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी पोहोचून लोंबकळत असलेल्या व धोकादायक स्थितीत असलेल्या फायबर शीट काढून टाकण्यात आल्या. रेल्वे स्थानकाला लागूनच हा परिसर असल्याने येथून प्रवासी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांची ये जा सुरू असते. मात्र घटना घडली तेव्हा कोणीही स्कायवॉक खाली नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. The police news bureau, Vasai Virar.